संपूर्ण महाभारतात बंधने झुगारणारा, आधुनिक विचारांना कृतीत आणणारा, क्षमा करणारा, स्त्रियांसाठी आदर असणारा, जातीच्या पलीकडे विचार करणारा, अन्यायाला न्यायाने जिंकणारा, कर्म शिकवणारा आणि सर्वांबरोबर प्रेमसुद्धा करायला लावणारा, राजनीती रणनीती कुटीलनीतीतील धुरंधर असा तो म्हणजे कृष्ण, ज्याने आपल्या कर्माच्या शिक्षेचा स्वीकार गांधारीकडून हसत हसत केला आणि मृत्यू स्वीकारली. कृष्णावर कधी अन्याय झाला नव्हता का? जन्मताच ज्याला स्वतःचे आईवडील सोडावे लागले, बालपणी कितीतरी जीवावर बेतणारे हल्ले झाले, कित्येकदा राज्य त्यागून स्थलांतरित व्हावं लागलं, ज्याला आयुष्यभर आपलं प्रेम मिळालं नाही. सर्व सभा द्रौपदीचं वस्त्रहरण पाहत होती. सभेत बसलेले असंख्य महारथी विद्यापंडित काहीच करू शकले नाही. फक्त एक कृष्ण होता ज्याने द्रौपदीची लाज वाचवली. म्हणून महाभारतातील सर्वात प्रभावित पात्र कोणतं तर फक्त श्रीकृष्ण.